चला या प्रश्नाकडे लक्ष द्या. 21 मुलींच्या रांगेमध्ये जेव्हा मोनिकाला उजवीकडे चौथ्या जागेवर हलवले जाते तर ती रांगेच्या डाव्या बाजूने 12व्या जागी येते, तर तिची हलवण्याआधीची रांगेच्या उजव्या बाजूने कितवी जागा होते ते आपल्याला पाहायला सांगायचं आहे. ठीक आहे, MPSC Group B मध्ये विचारलेला प्रश्न आहे 2025 मध्ये प्री मध्ये. 21 मुलींच्या रांगेमध्ये, तर मुली किती आहे 21, 1 2 3 अशा करत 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 टोटल किती मुली आहे विद्यार्थी मित्रांनो? 21 मुली आहे. ठीक आहे, ही पहिली मुलगी आणि ही 21वी मुलगी. ठीक आहे, ओके. समोर काय म्हणते, तर ही झाली उजवी बाजू आणि ही झाली डावी बाजू. तर मोनिकाला उजवीकडे चौथ्या जागेवर हलवलं जाते. मोनिकाला उजवीकडे चौथ्या जागेवर हलवलं जाते. समजा इथे मोनिका असेल, ठीक आहे, चौथ्या जागेवर हलवलं जाते. ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, म्हणजे आणि चौथ्या जागेवर हलवल्यानंतर ती रांगेच्या डाव्या बाजूने किती 12वी होते. डाव्या बाजूने किती होते विद्यार्थी मित्रांनो? हे 12वी. म्हणजे मग हिची डाव्या बाजूने प्लेस किती असेल? 8वी. ठीक आहे, ही इथून हलली 1 2 3 4, 4 प्लेस त्यांनी उजवीकडे हलवला तर डावीकडून ती 8वी आणि हलवल्यानंतर 12वी बनते. ठीक आहे, प्रश्नामध्ये काय विचारलंय तर तिची हलवण्याआधीची रांगेच्या उजव्या बाजूने कितवी जागा होती? हलवण्याआधीची उजव्या बाजूने जागा आता विचारलेली आहे. ठीक आहे, हलवण्याआधी उजव्या बाजूने ही जी प्लेस आहे किती होती ते आपल्याला इथे फाइंड आउट करायचे आहे. काय करतो आपण इथे नेहमी टोटल, जेवढं पण टोटल आहे इथे लिहितो मी टोटल मायनस डावी बाजू, कारण डावी बाजू आपल्याला माहिती आहे हलवण्या अगोदरची 8 आहे, प्लस 1 करत असतो. तर टोटल किती आहे 21 मायनस 8 प्लस 1, म्हणजे आपल्याला उजवीकडून तिची बाजू मिळणार 21 आणि 1 22, 22 मधून 8 गेले किती राहिले 14. हे झालं आन्सर, आन्सर ऑप्शन 4. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर फाइंड आउट करायचं होतं. ओके, ऑप्शन काय विद्यार्थी मित्रांनो? 4. चला.